आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या आराखड्याला मान्यता दिली, पगारवाढ निश्चित होणार 24 मे 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, कर्मचाऱ्यांची पगारवाढ निश्चित. आता आठव्या वेतन श्रेणीची उलटी गिनती सुरू होणार. देशातील लाखो केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेल्या आठव्या वेतन आयोगाच्या निर्मितीची प्रक्रिया वेगाने सुरू आहे. सरकारी सूत्रानुसार केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या आराखड्याला मान्यता दिली आहे आणि ती जानेवारी 2026 पासून लागू होण्याची शक्यता आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होईल, यामुळे आर्थिक स्थिती सुधारेल आणि त्यांचे राहणीमान उंचावेल. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आठव्या वेतन आयोगाच्या निर्मितीची प्रक्रिया सुरू असल्याचे आणि संबंधित विभागाकडून मते घेण्याचे काम सुरू झाल्याचे संकेत दिले आहे. ही प्रक्रिया सुरूच राहील आणि आयोगाच्या शिफारसी वेळेवर लागू केल्या जातील, असे तज्ज्ञांचे मत आहे. जरी ही प्रक्रिया थोडी लांब आणि गुंतागुंतीची असली तरी सरकार ती वेळेवर पूर्ण करण्यासाठी वचनबद्ध असल्याचे दिसते. आयोगाच्या स्थापनेनंतर ते कर्मचाऱ्यांचे वेतन आणि भत्ते, सेवा शर्तीबाबत आपल्या शिफारसी देईल. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार वेतन आणि भत्ते मिळत आहेत. या आयोगाचा कार्यकाळ 31 डिसेंबर 2025 रोजी संपत आहे. त्यामुळे पुढील वेतन आयोग वेळेवर स्थापन होणे आणि त्यांच्या शिफारसी जानेवारी 2026 पासून लागू करणे आवश्यक आहे. तथापि प्रक्रियात्मक विलंबामुळे ह्या शिफारसी लागू होण्यास एप्रिल 2026 पर्यंत वेळ लागू शकतो, असे तज्ज्ञांचे मत आहे. या विलंबाच्या काळात सरकारी कर्मचाऱ्यांना धीर धरावा लागेल. आठव्या वेतन आयोगाचा सरकारी कर्मचाऱ्यांना होणारा सर्वात मोठा फायदा म्हणजे त्यांचा पगारात वाढ. अंदाजानुसार ह्यावेळी फिटमेंट फॅक्टरमध्ये लक्षणीय बदल होण्याची शक्यता आहे. सध्या किमान मूळ वेतन 18,000 रुपये आहे, जे आठव्या वेतन आयोगानंतर 36,000 रुपये होऊपर्यंत वाढू शकते. जर सरकारने 2.86 चा कमाल फिटमेंट फॅक्टर स्वीकारला तर ही रक्कम 51,480 रुपयापर्यंत पोहोचू शकते. यामुळे कर्मचाऱ्यांचे उत्पन्न जवळजवळ 100% वाढू शकते, ज्यामुळे त्यांच्या जीवनात लक्षणीय बदल होतील. फिटमेंट फॅक्टर म्हणजे नवीन वेतन निश्चित करण्यासाठी मूळ वेतनाचा गुणाकार करणारा गुणांक. विविध फिटमेंट घटकावर अवलंबून कर्मचाऱ्यांचे पगार बदलू शकतात. उदाहरणार्थ, जर फिटमेंट फॅक्टर 1.92 असेल तर किमान वेतन 34,560 रुपये असेल. जर ते 2.2 असेल तर किमान वेतन 36,000 रुपये असेल. हे त्याच वेळी 2.08 फिटमेंट फॅक्टरवर किमान वेतन 37,440 रुपये असेल. सर्वात फायदेशीर फिटमेंट फॅक्टर 2.86 आहे.
ज्यामुळे किमान वेतन 51,480 रुपये होऊ शकते. यावरून हे स्पष्ट होते की फिटमेंट फॅक्टरच्या निवडीचा कर्मचाऱ्यांच्या पगारावर थेट परिणाम होईल. आठव्या वेतन आयोगामुळे केवळ मूळ वेतन नव्हे, तर विविध भत्त्यामध्येही सुधारणा होण्याची अपेक्षा आहे. महागाई भत्ता, DA, प्रवास भत्ता, वैद्यकीय भत्ता आणि गरबाडे भत्ता HRA सारख्या भत्त्यामध्येही वाढ होईल. यामुळे कर्मचाऱ्यांच्या एकूण मासिक उत्पन्नात मोठा फरक पडेल. विशेषतः महागाई भत्त्याची सुधारणा महत्त्वाची आहे, कारण ती कर्मचाऱ्यांना वाढत्या किमतीपासून संरक्षण देते. ह्या सर्व भत्त्यामध्ये वाढ झाल्याने कर्मचाऱ्यांची क्रयशक्ती वाढेल आणि त्यांचे राहणीमान सुधारेल. आठव्या वेतन आयोगाचा फायदा केवळ सध्याच्या सरकारी कर्मचाऱ्यांनाच नाही, तर लाखो पेन्शनधारकांनाही होईल. त्यांची किमान पेन्शन 9,000 रुपयावरून 18,000 रुपयापर्यंत वाढू शकते. जर फिटमेंट फॅक्टर 2.86 गृहीत धरला तर किमान पेन्शन 25,740 रुपयापर्यंत पोहोचू शकते. याशिवाय महागाई सवलत DR मध्येही सुधारणा होण्याची अपेक्षा आहे, ज्यामुळे पेन्शनधारकाचे उत्पन्न आणखी वाढेल. ही वाढ त्यांना वाढत्या महागाई आणि वैद्यकीय खर्चाचा सामना करण्यास मदत करेल, विशेषतः वृद्धापकाळात जेव्हा खर्च वाढतो.